Ashadhi Ekadashi ही विष्णुशयनी एकादशी मानली गेली आहे, तर भाद्रपदातील एकादशी परिवर्तनी, तर कार्तिक महिन्यातील एकादशी ही प्रबोधिनी म्हणजेच विष्णूचा उत्थान जागरण दिन मानला गेला आहे. चार महिने विष्णूंचं शयन असतं, ते उठावेत म्हणून वारकरी मंडळी चातुर्मासात पंढरपुरी जाऊन भजन कीर्तनाच्या जल्लोषांनी त्यांना जागवण्याचा प्रयत्न करत असतात. धड मला झोपूसुद्धा देत नाहीत, पण तरी देखील विष्णुपंत चार महिने जाम उठत नाहीत, नुसती कुशी बदलत राहतात आणि ऐसपैस झोप झाल्यानंतर प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी ते उठतात आणि मग पाहुणे मंडळी चातुर्मास संपवून द्वादशीला देवाघरी जेवून आपापल्या गावी परततात. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. यावर्षी एक तारखेला तुम्ही जर का कालनिर्णय बघितला असेल किंवा तुम्ही जर का कुठलीही दिनदर्शिका बघितली असेल तर तिथं प्रबोधिनी स्मार्त एकादशी आणि दोन नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी असं लिहिलेलं तुम्हाला आढळून येईल. त्यामुळे व्रताचरण कधी करावं याबाबत तुम्हाला संभ्रम होत असेल, त्याविषयी आपण थोडीशी अधिक माहिती जाणून घेऊयात. शास्त्रानुसार दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी किंवा प्रबोधिनी एकादशीचे व्रताचरण करावे असं शास्त्र सांगतं. त्यामुळे दोन तारखेपासून तुलसी विवाह करावा व दोन ते पाच नोव्हेंबरपर्यंत अर्थात त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत आपण तुलसी विवाह करू शकतो. शरीर एक रथ असून इंद्रिये त्या रथाचे अश्व आहेत आणि मन त्या अश्वाचा लगाम आहे असं उपनिषदांमध्ये मनाचं वर्णन आहे. ज्याप्रमाणे भरती ओहोटीची तीव्रता अमावस्या व पौर्णिमेस विशेष लक्षणीय असते, त्याचप्रमाणे चंद्राचा मानवी मनावर असणारा प्रभाव अमावस्या, पौर्णिमा व एकादशी या तिथींना विशेष जाणवतो. त्यापैकी एकादशी दिवशी मनोनिग्रह केला असता तो फलद्रूप होतो असा अनुभव आहे. एकादशी महात्म्य वर्णन करणारे अनेक ग्रंथ असून काही ग्रंथात एकादशी दिवशी केवळ उपोषण सांगितले आहे, तर काही ग्रंथात त्या जोडीला विशिष्ट आचारही सांगितलेला आहे. ह्या वेगवेगळ्या मतांचे संकलन करून धर्मसिंधुकारांनी एकादशीचे नित्य म्हणजेच भोजन निषेधात्मक, काम्य म्हणजे व्रतात्मक असे दोन प्रकार सांगितले आहेत. त्या व्यतिरिक्त पापनिवृत्तीसाठी प्रायश्चित्तात्मक असा आणखी एक प्रकार शास्त्रात सांगितलेला आहे. एकादशी व्रताचा अधिकार समाजातील सर्व स्त्री पुरुषांना आहे. एकादशी दिवशी उपोषण करणे हा मुख्य व्रताचार आहे. पुराण ग्रंथातील कथेनुसार एकादशी नामक देवतेने मृदुमान्य नावाच्या दैत्याचा ज्या तिथीस वध केला ती तिथी एकादशी ह्या नावाने ओळखली जाते. या रूपकात्मक कथेकडे आरोग्यदृष्ट्या देखील आपण पाहू शकतो. शरीरातील पचनसंस्थेस प्रतिबंध करणाऱ्या विविध विकारांचा नाश म्हणजे एक प्रकारे मृदुमान्याचा वध होय. मनाचे आरोग्य हे सर्वस्वी देहाच्या आरोग्यावर अवलंबून असते, तर देहाचे आरोग्य हे पोटाच्या आरोग्यावर अवलंबून असल्यामुळे एकादशी दिवशी प्राधान्यतः उपोषणास म्हणजेच लंघन करण्यास अतिशय महत्त्व आहे. उपोषणामुळे पचनसंस्थेतील विविध अवयवांचा विश्रांती मिळाल्यामुळे पचनसंस्थेतील विविध दोषांचे निरसन होते. आता आपण जाणून घेणार आहोत की कार्तिकी एकादशीचं व्रत करण्याची पद्धत काय आहे. त्यामुळं तुम्ही जर का व्रत करणार असाल तर दशमी तिथीचे नियम काय आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. या दिवशी सात्विक भोजन करावं व त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे पालन देखील करावे. एकादशी तिथीचे नियम काय आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. सकाळची तयारी काय आहे तर ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावेत व संकल्प करण्यासाठी हातात पाणी आणि अक्षता घेऊन मी हे व्रत पूर्ण श्रद्धेने करणार आहेत व निर निर्विघ्नपणे ते पूर्ण होऊ दे असा संकल्प करावा. पूजेमध्ये घरात किंवा मंदिरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करावी. देवाला पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर याचबरोबर गंगाजलाने स्नान घालावे. देवाला चंदन, हळदी कुंकू, तुळशीची पाने अर्पण करावीत. तुळशीची पाने अर्पण करणे अनिवार्य मानले जाते. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा किंवा त्याचे ऐकावे. जर तुम्हाला मंत्राचा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही विष्णू सहस्रनाम ऐकू शकता. माझ्या चॅनलवर मी एकशे आठ विष्णूंच्या नावाचा नामावली दिलेली आहे, ही या दिवशी तुम्ही अवश्य ऐका. कार्तिक एकादशी कथा वाचावी किंवा ऐकावी. संध्याकाळी पुन्हा देवाची पूजा करावी आणि तुपाचा दिवा लावावा आणि तुळशी विवाहाला प्रारंभ करावा. या दिवशी उपवासाचे काही नियम आहेत. तुम्ही या दिवशी पाणी पिऊन फलाहार करू शकता. या दिवशी अन्नधान्य म्हणजेच भात, गहू, डाळी आणि मीठ, साधे मीठ पूर्णपणे वर्ज्य केले जाते. उपवासाच्या आहारात साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, बटाटे, रताळे, फळे, दूध, दही आणि शेंगा मीठ किंवा सेंधव मीठ ह्याचा आपण वापर करू शकतो आणि दिवसभर विष्णूचे चिंतन करू शकतो. द्वादशी तिथीला म्हणजेच दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. या विधीनुसार कार्तिकी एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी तुमच्यावर राहते. मी व्हिडिओच्या शेवटी एकादशीच्या व्रताची कथा देखील देत आहे, ती तुम्ही अवश्य ऐका.
प्रबोधिनी एकादशी विषयी एक प्रचलित कथा आहे. त्या पौराणिक कथेनुसार एकदा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्यात संवाद चालू असतो. तेव्हा द-, देवी लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणतात की लाखो करोडो वर्षांसाठी योगनिद्रेमध्ये तुम्ही जाता तेव्हा समस्त संसारामधील प्राण्यांना या कालावधीमध्ये खूप अडचणींना सामना करावा लागतो. म्हणूनच तुम्हाला दरवर्षी नियमानुसार झोप घेण्याची ठराविक काळ मी विनंती करते, त्यामुळे मला देखील थोडीशी विश्रांती मिळेल. लक्ष्मीजींचे हे म्हणणे ऐकून विष्णूजी हसतात आणि म्हणतात, देवी तू बरोबर आहेस. माझ्या जागेमुळे सर्व देवांना आणि विशेषतः तुला त्रास होतो. माझ्यामुळे तुला वेळ मिळत नाही. आणि शेवटी या कथेनुसार आजपासून मी दरवर्षी चार महिने पावसाळ्यात झोपेन. माझी ही छोटीशी निद्रा माझ्या भक्तांना खूप उपयोगी पडेल. या काळात मी तुझ्याबरोबर माझ्या भक्तांच्या घरी वास करीन, जे माझ्या निद्रेच्या भावनेने माझी सेवा करतील आणि झोपेतच आनंदाने उन्नतीचा उत्साह आयोजित करतील. त्यामुळेच आषाढ शुक्ल एकादशीला क्षीरसागरात झोपी गेलेला विष्णू कार्तिक शुक्ल एकादशीस जागा होतात. म्हणून या एकादशीला प्रबोधिनी एकादशी किंवा देवोत्थानी असे म्हटले जाते. या दिवशी उपवास जागरण करून फुलांनी विष्णूची पूजा केली जाते. आता आपण एकादशी व्रताची कथा जाणून घेऊयात. एका राजाच्या राज्यात सर्व एकादशीचे व्रत पाळत असत. एकादशीच्या दिवशी प्रजा चाकरमान्यापासून जनावरापर्यंत कुणालाही अन्न देत नव्हते. एका दिवशी दुसऱ्या राज्यातील एक माणूस राजाकडे आला आणि म्हणाला, महाराज कृपया मला कामावर ठेवून घ्या. तेव्हा राजाने त्याच्यापुढे एक अट घातली की ठीक आहे, ठेवू, पण रोज तुम्हाला जेवायला सगळं मिळेल, पण एकादशीच्या दिवशी जेवण मिळणार नाही. त्या माणसाने त्यावेळी होकार दिला, पण एकादशीच्या दिवशी त्याला फलाहार दिल्यावर तो राजासमोर जाऊन विनंती करू लागला की महाराज, याने माझे पोट भरणार नाही, मी उपाशी मरेन, मला अन्न द्या. राजाने त्याला परिस्थितीची जाणीव करून दिली, परंतु तो अन्न सोडण्यास तयार नव्हता. नंतर राजाने त्याला पीठ, डाळ, तांदूळ इत्यादी दिले. नेहमीप्रमाणे तो नदीवर पोचला, अंघोळ करून अन्न शिजवू लागला. जेवण तयार झाल्यावर तो देवाला हाक मारू लागला की ये देवा, अन्न तयार आहे. त्याच्या हाकेवर भगवान पितांबर धारण करून चतुर्भुज रूपात आले आणि प्रेमाने त्यासोबत भोजन करू लागले. अन्न खाऊन देव अंतर्धान पावले आणि तो आपल्या कामाला गेला. पंधरा दिवसांनी पुढच्या एकादशीला तो राजाला म्हणू लागला, महाराज मला दुप्पट सामग्री द्या. त्या दिवशी मी उपाशी राहिलो. राजाने कारण विचारले असता त्याने सांगितले की देवही माझ्यासोबत जेवतो, म्हणूनच ही सामग्री आम्हा दोघांपुरती पूर्ण नाही.
हे ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. राजा म्हणाला की देव तुझ्याबरोबर खातो यावर माझा विश्वास बसत नाही. मी खूप व्रत पाळतो आणि पूजा करतो, पण देव मला कधीच दिसला नाही. राजाचे म्हणणे ऐकून तो म्हणाला की महाराज, विश्वास बसत नसेल तर या आणि बघा. राजा एका झाडामागे लपून बसल्या. त्या व्यक्तीने जेवण तयार करणे आणि देवाला हाक मारली, पण देव आला नाही. शेवटी तो म्हणाला की अरे देवा, तू आला नाहीस तर नदीत उडी मारून मी जीव देईन. पण देव आला नाही. मग प्राण अर्पण करण्यासाठी तो नदीकडे निघाला. आपल्या प्राणाची आहुती देण्याचा त्याचा ठाम इरादा जाणून लवकरच देव प्रकट झाले आणि त्यांना त्याला थांबवले आणि त्यांनी एकत्र बसून जेवण केले. खाऊन पिऊन झाल्यावर त्यांनी त्याला आपल्या विमानात बसवून आपल्या निवासस्थानी नेले. हे पाहून राजाने विचार केला की मन शुद्ध असल्याशिवाय उपासाचा फायदा नाही. यातून राजाला ज्ञान प्राप्त झाले. त्यानेही मनापासून उपास करून सुरू केले आणि शेवटी स्वर्गप्राप्ती झाली. आता आपण प्रबोधिनी एकादशीची कथा ऐकली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून प्रबोधिनी एकादशीची माहिती जाणून घेतली. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या दिवशी एकादशीच्या एकशे आठ नामावली नक्की ऐका.